पहले कोकण के मंदिर फिर सरकार असा नारा देत aamdar nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीनं विनाशकारी रिफायनरी विरोधात बुधवारी सकाळी गिर्ये रामेश्वर विजयदुर्ग भागात अनोखं आंदोलन करण्यात आलं. ग्रीन रिफायनरी प्रकल्पामुळे उद्ध्वस्त होणाऱ्या देवगड, गिर्ये, रामेश्वर, विजयदुर्ग भागातली बत्तीस धार्मिक स्थळं, मंदिर, मस्जिद, बौद्ध विहार आणि चर्च यामध्ये एकाच वेळी महाआरती, दुवा, प्रार्थना आणि प्रेयर करण्यात आली. aamdar nitesh rane यांच्या उपस्थितीत रामेश्वर गावातल्या श्रीदेव रामेश्वर मंदिरात महाआरती करून साकडं घालत विनाशकारी प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला. सत्तेत असलेल्या शिवसेनेपर्यंत आणि एकूणच शासनापर्यंत रिफायनरी विरोधाचा संदेश पोहोचवण्यासाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं aamdar nitesh rane यांनी सांगितलं. aamdar nitesh rane यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीनं गिर्ये रामेश्वर विजयदुर्ग गावातील मंदिरं, चर्च, बौद्ध विहार आणि मस्जिद अशा धार्मिक स्थळी ग्रीन रिफायनरी प्रकल्पाविरोधात अनोखं आंदोलन छेडण्यात आलं. रिफायनरी विरोधातील भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीदेव रामेश्वर मंदिरात aamdar nitesh rane यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.
गांगोबराच्या पूर्वस्वाम आदाय दुर्गाय राशी आकार येनाकार पूर्वीचा वाट्या रोळता ब्रह्मकरा मातुका राजी करून दुधनेश्वराकार राजी अंकार विराज सत्ता पुरव सत्ता उभी करून माझी पहा तत्व उभी करून व तू परमेश्वरा साक्षर कर. आमदार तर nitesh rane देवा हे आपल्या या ठिकाणी इले त्या ठिकाणी आपल्या ती सेवा करतात व ती मान्यता करून घेऊन कर. काय लेकरांची भुली चुकी झाली असल्या व तू क्षमा करून कर, आपल्या कृपला हटवून कर. त्या ठिकाणी आपल्या प्रार्थना करतात, त्या ठिकाणी आपले ती सांगणं करतात. या मंदिरात राहण्यासाठी त्या ठिकाणी आराधना करतात व ती मान्यता करून घेऊन कर. काय लेकरांची भुलचुकी झाली असल्या व तू क्षमा करून कर, लेकरा पदरात घेऊन कर, लेकरा आपले रात्री ते फिरतील आता पाया सुखी राखून ती पाताची राखवाल की सुखरूपणे राख महाराजा.
हर हर महादेव.
यावेळी रिफायनरी विरोधी जनजागृतीपर भजन सादर करण्यात आलं.
या निसर्गरम्य कोकणावर स्वाती नजर ठेवून या सरकार. या निसर्गरम्य कोकणावर स्वाती नजर ठेवून या सरकार. हानी हानिकारक प्रकल्प लादुनिया, हानिकारक प्रकल्प लादुनिया, लादती आमच्या माथ्यावर. आज हिटलरशाही वाणी जुलूम अन्याय चाले जनतेवर. आज हिटलरशाही वाणी जुलूम अन्याय चाले जनतेवर. ही जमीन आमच्या हक्काची, अहो नाही कुणाच्या बापाची. ही जमीन आमच्या हक्काची, अहो नाही कुणाच्या बापाची. प्रतिकार कराया भूमिपुत्रांना शक्ती दे.
कोकणची माणसं आमची स्वभावाने हो साधी भोळी, स्वार्थी मतलब नेते मंडळी वरून भोळी आतून काळी. केली फसवणूक लोकांची, अहो नियत यांची निराळी. विनाशकालीन विपरीत बुद्धी सुचली त्यांना ही दुर्बुद्धी. विनाशकाली विपरीत बुद्धी सुचली त्यांना ही दुर्बुद्धी. यांना ठेचून काढाया शक्ती रे देवा. रिफायनरीच्या प्रदूषणाने नवनवीन रोग येतील. माणूस जनावरे पशु पक्ष्यांना जगणे मुश्किल होईल. आंबा काजू मच्छी व्यवसायांची राख रांगोळी होईल. घरादारावर नांगर फिरतील, पुनर्वसन गावाचं करतील. घरादारावर नांगर फिरतील, असा नको प्रकल्प आम्हाला देवा. यात्रा भरते मोठी, कोकणात प्रसिद्ध अशी देवाची यात्रा भरते मोठी. शंभू नवसाला पावतो म्हणून या भक्त येती दर्शनासाठी. ठाई ठाई त्याची प्रचिती येई, ठाई ठाई त्याची प्रचिती येई. कीर्ती पसरली हो गावा गावाला, कीर्ती पसरली हो गावा गावाला.
गिरिये गावचं ग्रामदैवत आणि श्रीदेवी चौंडेश्वरी मंदिरात रिफायनरी प्रकल्पाबाबत गाराणं घालण्यात आलं.
विरोध करून घेण्यात तू राजी करतोस, थंय त्यांची जाब जबानीची पुरवणी पुरवून दाखवतं, खात्री पटवतस, तशी सुद्धा खात्री पटवण्याक राजी करून कर. आणि या देवगड तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा येऊन तुझ्या चरणावर आज महाआरत्या केलेल्या आहेत आणि त्या प्रकल्पाच्या विरोधात विरोधात तुझ्या तुझ्याजवळ साकडा घातलेला आणि तो जो काय हानिकारक आज जो काय तुझ्या गावात तुझ्या राबात जो काय प्रकल्प आणतात तो आत्ता ह्यापासून तुझ्या येशवेच्या भार करून टाकतस, येशवेच्या भार हटवून लावतस. नाही जी काय आज तुझ्या गावच्या तुझ्या लेकरांक जो काय आज त्या प्रकल्पाचो त्रास पीडा हानी नुकसानी होणारा त्याबद्दल तू तो प्रकल्प हय होऊक न देताना जशी लेकरांच्या म्हणण्या बोलण्या वचनाप्रमाणे जशी आजपर्यंत कामा करून दाखवलं, खात्री पटवलं, तशी या आमदारांची सुद्धा थंय सरकारात दरबारात म्हटली बोलण्या चालण्याप्रमाणे कामा करून दाखवतं, खात्री पटवतं, तशी सुद्धा खात्री पटवण्याक राजी करून कर. आणि या गाव देवगड तालुकाच्या आमदाराबद्दल जरी काय जे काय इथले कोण रहिवासी जे काय आज या प्रकल्पात जे काय सामील झालेले आहेत आणि थंय सुद्धा आज त्या आमदारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत त्यांका सुद्धा त्या येशवेच्या भार खेचून काढतस आणि थंय कोणत्याही बाजून थंय त्या लेकरांची जाब जबानी चालणार नाही ह्याची खबरदारी घेतस आणि प्रकल्प तुझ्या गावातून हटवून लावतस, खात्री पटवतस, तशी सुद्धा खात्री पटवण्याक राजी करून कर. आणि बाळ गोपाळ आम्ही हो एके वाटेन जय जा पुरवता तू सहस्र वाटेन पुरवून घेऊ त्या कार्याची पाचाची रखवाली सांभाळ करून सुखरूपणे राख.
ग्रीन रिफायनरी प्रकल्पामुळे कोकणातली धार्मिक स्थळं उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. शासनाला विविध आंदोलनाच्या माध्यमातून वारंवार सांगून सुद्धा प्रकल्प जनतेच्या माथी मारण्याचा प्रयत्न शासनाकडून केला जातोय. कुठल्याही परिस्थितीत ग्रीन रिफायनरी प्रकल्प होऊ देणार नाही हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलंय, अशी प्रतिक्रिया aamdar nitesh rane यांनी श्रीदेव रामेश्वर मंदिरात जनतेशी बोलताना व्यक्त केली.
आज आपल्या या महत्त्वाच्या मंदिरामध्ये ग्रीन रिफायनरी जे आपल्या डोक्यावर या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने एक विनाशकारी प्रकल्प आपल्या इथे लादलेला आहे आणि असंख्य महिन्यापासून आपण वारंवार या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला कळवतोय की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या ह्या गिरिये रामेश्वर विजयदुर्ग भागामध्ये या ग्रीन रिफायनरीचा किंवा ऑइल रिफायनरीचा कुठलाही प्रकल्प आम्हाला या भागामध्ये नको आहे, असं आपण वारंवार या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पोचवलेलं आहे, पर्यंत पोचवलेलं आहे. आजचं हे आंदोलन खऱ्या अर्थाने आपले हे जे साडेतीनशे वर्ष जुनं असलेलं हे जे मंदिर आहे, प्रार्थनास्थळ आहे, अशा प्रकारचे ज्या प्रार्थनास्थळामध्ये आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत, असंख्य वर्षापासून आपण इथे येतो, देवाचा आशीर्वाद घेतो, पिढ्यानपिढी आपले इथे येतो, पूजा प्रार्थना उत्सव जत्रे साजरा करतो आणि ह्या अशा प्रकारचे असंख्य असे धार्मिक स्थळं आज या ग्रीन रिफायनरीमुळे आज त्याच्यावर अडचण येणार आहे किंवा त्याला उद्या उद्ध्वस्त करण्याची पाळी येणार आहे. म्हणून ह्या सरकारपर्यंत आपला संदेश गेला पाहिजे की एका बाजूला आम्ही जेव्हा वारंवार बोलतोय की आम्हाला हा ग्रीन रिफायनरी प्रकल्प नको आहे, शंभर टक्के लोकांनी त्या विरोधात आपल्या ठराव दिलेले आहेत, आपल्या पत्र दिलेले आहेत सरकारपर्यंत, तरीही वारंवार वेगवेगळ्या पातळीवर रिफायनरीचे समर्थक येतात, वेगवेगळे अधिकारी घेऊन येतात, रिफायनरी किती चांगली आहे, कुठल्या पद्धतीने नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत ह्या पद्धतीचाच खोटी माहिती इथे देतात आणि जनतेच्या विरोधात जाऊन, आमच्या भावनांच्या विरोधात जाऊन आमच्या डोक्यावर हा प्रकल्प लादण्याचा जो काय प्रक-, प्रयत्न होतोय त्याच्या विरुद्ध एकंदरीत संदेश देण्याचं आंदोलन किंवा कार्यक्रम आपण ह्या निमित्ताने आपण करतो आहोत. माझं जे काही प्रयत्न होता की अशा प्रकारचे असंख्य धार्मिक स्थळं ज्याच्यावर आमच्या भावना अवलंबून आहेत, आम्ही वर्षानुवर्ष या मंदिरामध्ये येतो, ते मंदिरं उद्ध्वस्त करून तुम्ही कुठल्याही प्रकारची प्रकल्प, कुठल्याही प्रकारची ग्रीन रिफायनरी आमच्या डोक्यावर लादू नका, असाच संदेश आम्हाला ह्या निमित्ताने या आंदोलनाच्या माध्यमातून द्यायचा होता. ज्या रोजगाराबद्दल, ज्या नोकऱ्यांबद्दल हे वारंवार वल्गना करतात, खऱ्या अर्थाने अगर आपण त्या नोकऱ्यांबद्दल थोडी अजून माहिती घेतली तर काही स्वीपरच्या नोकऱ्या आहेत, काही ऑइल काढण्याच्या नोकऱ्या आहेत, कॉन्ट्रॅक्टच्या नोकऱ्या आहेत, ज्या नोकऱ्या आपल्याला तीन महिने, सहा महिने, चार महिन्यापर्यंतच आपल्याला त्या नोकऱ्या भेटतात. आणि आज आपल्या ज्या या भागामध्ये मच्छीमारी असेल, आंबा असेल, काजू असेल, अन्य जे काही पर्यटन असेल, या विविध क्षेत्राच्या माध्यमातून होणारा आपल्याला तयार होणारा जो रोजगार आहे तो एवढा चांगला रोजगार मिळत असताना पण ग्रीन रिफायनरीच्या माध्यमातून अशा खालच्या दर्जाच्या नोकऱ्या आम्हाला करायच्या नाही आहेत, हा संदेश आपल्याला खऱ्या अर्थाने ह्या निमित्ताने आपल्याला द्यायचा होता. ज्या ह्या धार्मिक स्थळं आहेत त्याला संरक्षण करण्यासाठी, आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपला हे आंदोलनाचा हा प्रयत्न होता. म्हणून मी आज ठरवलं होतं की जेवढे धार्मिक स्थळं आपल्या या गिरिये, रामेश्वर आणि विजयदुर्ग भागामध्ये असतील, आपण सगळेजण एकत्र यावं, आपल्या भावना आपल्या देवाबद्दल असेल, आपल्या या धार्मिक स्थळांबद्दल असेल, त्या सरकारपर्यंत पोचल्या पाहिजेत.
तुम्हाला आमच्या या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त करून कुठलीही ग्रीन रिफायनरी आम्ही इथे उभी करून देणार नाही, हा संदेश आपल्याला या निमित्ताने आपल्याला द्यायचा होता. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात. आमच्या संघर्ष समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी असंख्य विषयाला हात घातला, पण आज मी फक्त ह्या प्रार्थनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपल्याला संदेश पाठवायचा आहे, एक इशारा द्यायचा आहे की आमच्या ह्या धार्मिक स्थळांच्या मागे आमच्या भावना आहेत, ह्या आमच्या अस्मिता आहेत, आमची ओळख ह्या ह्या मंदिराच्या मुळे तयार झालेली आहे. म्हणून असे कुठलेही मंदिरं, मस्जिद किंवा चर्च आणि बौद्ध विहार आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही, एवढाच संदेश या निमित्ताने आपल्याला द्यायचा होता.
ग्रीन रिफायनरी प्रकल्पाला आम्हा स्थानिक नेत्यांचा तीव्र विरोध असून आम्हा जनतेला हा प्रकल्प नकोच आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया रामेश्वर कोलवाडी इथल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात उपस्थित ग्रामस्थांनी आणि गिर्ये इथल्या मस्जिदमधल्या ग्रामस्थांनी Kokan Nowशी बोलताना दिली.
आम्हाला नको हा विनाशकारी प्रकल्प, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला इथे नाही पाहिजे. आमची जमीन आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आम्हाला प्रकल्प नको आहे, हा प्रकल्प आम्हाला नको आहे. रिफायनरी रद्द, रिफायनरी रद्द, रिफायनरी रद्द.
हा ह्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आम्ही साकडं घातलेलं आहे की हा रिफाईन प्रकल्प रद्द झालाच पाहिजे आणि किती झालं तरी, किती कोणी किती कोण आले तरी हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही.
दरम्यान aamdar nitesh rane यांनी विजयदुर्ग इथं चर्च, कोलवाडी इथले श्रीदेव विठ्ठल मंदिर, गिर्ये गावातील चौंडेश्वर मंदिर, गिर्ये येथील मस्जिद आणि बौद्ध विहार या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष जात रिफायनरी प्रकल्प रद्द होण्यासाठी महाआरती, प्रेयर, दुवा आणि प्रार्थना केली.
तुझ्या पुत्राजवळ येशू ख्रिस्ताजवळ मागणी कर, आम्ही तुझ्याजवळ करतो आणि आमच्या या मागणीला तू तुझा आधार दे आणि लवकरात लवकरात तो प्रकल्प रद्द होऊ दे म्हणून आम्हा तुझ्या सर्व मुलांना आधार दे, आमची काळजी घे. जे आमचे या भागात उद्योगधंदे आहेत, गुरंढोरं आहेत, बागा आहेत, शेतीवाडी आहेत, त्या सगळ्यांचे तू रक्षण कर आणि सदा सर्वदा तू आमच्या सर्व या भूमिपुत्रांच्या पाठीशी राहा म्हणून तुझ्याजवळ प्रार्थना करतो. तसेच आम्हा सर्वांना राणे साहेब आधार देत आहेत, आमच्या पाठीमागे आहेत खंबीरपणे, त्यांनाही तू बळ दे आणि याविरुद्ध लढण्याची त्यांना स्फूर्ती दे आणि सदा सर्वदा त्यांच्याही तू पाठीमागे खंबीरपणे उभी राहा आणि त्यांना आधार दे म्हणून मी आम्ही सर्व तुझ्याजवळ विनवणी करतो. आमेन. आमच्या पाच नाव पवित्र राज आमचो ते सर्व आता ते संवसारान जावं.
नवांगरील प्रेम बोलून एक संग देव देटायचो.
फरमा। ऐ अल्लाह, जो अल्लाह आजकल के एतबार से अल्लाह जो रिफाइनरी अल्लाह अल्लाह प्रकल्प अल्लाह जो होने वाला है, ऐ अल्लाह, ऐ अल्लाह, तो अल्लाह तो उसको हमारी तरफ से अल्लाह हटा दे। ऐ अल्लाह हमारे लिए अल्लाह खैर के फैसले फरमा। ऐ अल्लाह तमाम शुरूर से पूरी पूरी हिफाजत फरमा। ऐ अल्लाह उसके लिए हमारे लिए खैर के फैसले फरमा। ऐ अल्लाह तमाम शुरूर से पूरी पूरी हिफाजत फरमा। ऐ अल्लाह हम तमाम को अल्लाह खैर के फैसले फरमा। ऐ अल्लाह शुरूर से अल्लाह हमारी हिफाजत फरमा। ऐ अल्लाह, ऐ अल्लाह, ऐ मदद और नुसरत बख्शी फरमा। ऐ अल्लाह बातिल ताकतों को बेनियामी नसीब फरमा। ऐ अल्लाह हम तमाम को अल्लाह तेरा डर तेरा खौफ नसीब फरमा।
संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीनं छेडण्यात आलेल्या अनोख्या आंदोलनामुळे रिफायनरी प्रकल्पाला इथल्या जनतेचा होणारा विरोध पुन्हा एकदा शासन दरबारी पोहोचलाय. या संदेशामुळे भविष्यात रिफायनरी प्रकल्प रद्द होतोय की आगामी निवडणुकीत हा विषय पुन्हा एकदा चघळला जातोय याकडे मात्र सर्वांच्याच नजरा लागून राहिल्यात. साईनाथ गावकर, Kokan now, Devgad.